श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय बाळा, अजून ज्या गोष्टीचा शोध तुम्ही घेत आहात तेच तुमच्या मार्गात येत आहे. अगदी वेळ गेली आहे असे मानू नका, तर भ्रमातून दूर या आणि शंकांमधून बाहेर पडा, कारण मी तुमच्यासाठी मोठा आशीर्वाद घेऊन आलो आहे. कधीकधी तुमचे मन जे काही शोधू पाहते ते वेळेवर मिळाले नाही तर तुमचे मन शंकांनी भरते. होय, त्या सर्व काही शंका आज दूर करण्यासाठी या संदेशाची योजना आहे. ही योजना तुमच्यासाठीच आहे, कारण तुम्ही त्या योजनेचा भाग बनल्या जात आहात. मला तुमची मदत योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज या ब्रह्मांडाने तुमच्याकडे पाठवले आहे. तुमच्यासाठी भेटवस्तू, आनंद आणि तुमच्या मनाप्रमाणे खूप काही गोष्टी घडणार आहेत ज्या तुम्ही शोधत आहात. मला तुमची मदत त्या योग्य वेळेवर करायची आहे, जेव्हा तुम्ही ते शोधून खूप काही ताणतणाव आणि संघर्षातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. कधीही स्वतःला एकटे किंवा कमजोर प्राप्त करू नका, कारण मी सदैव तुमची साथ देतो आणि तुम्हाला उंचावणारे आशीर्वाद प्रदान करतो. कधीकधी तुम्ही तुमच्या मनातील प्रश्नांना एवढे वाढवून ठेवता की त्यातच तुम्ही तुमचा वेळ घालवता. पण मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की खूप काही गोष्टी अशा असतात ज्या सर्व काही देवाच्या हाती आहे. मग ते सर्व काही देवावर सोपवावं आणि निश्चिंत असावं, कारण प्रत्येक मनुष्यासाठी या जन्माची सीमा निश्चित आहे आणि तुम्ही जर हा योग्य वेळ त्या अनेक गोष्टींमध्ये गुरफटून घालवून टाकला तर तुमचे आनंदाचे क्षण तुम्ही प्राप्त करू शकणार नाही किंवा ते तुमच्यापासून दूर होतील. म्हणूनच आनंदी राहा, प्रत्येक क्षण हा आनंदाने व्यतीत करा, कारण तुमच्यासाठी देवाचे भरपूर आशीर्वाद आहेत. भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या आनंद वाढवणाऱ्या आहेत. मग विनाकारण त्या भूतकाळात घडलेल्या गोष्टींना वारंवार आठवणे किंवा त्यात वेळ घालवणे यासाठी तुमच्याकडे वेळ नाही हे आजपासून समजून जा. आणि पुढे तुमच्यासाठी खूप मोठी संधी आणि आनंद आहे यावर विश्वास ठेवा. पुढे चालत राहा, कारण हा प्रत्येक क्षण तुमच्यासाठी चालण्यासाठी आहे, प्रगतीसाठी आहे, उत्साहासाठी आहे. जर तुम्ही उत्साह, आनंद आणि प्रगतीच्या दिशेने पुढे जाऊ इच्छिता तर आताच होय देवा, येणारे आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करा.
मनातील ताण, तणाव आणि संघर्ष कायमचे दूर व्हावे असे तुम्हाला वाटत असताना देव तुमच्यासाठी चमत्कार करतो. देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि देव तुम्हाला उंचावतो. देव आणि देवाचे आशीर्वाद निराळे आहेत. जे तुम्ही प्राप्त करू इच्छित आहात तेच तुम्हाला तुमच्या मार्गात पाठवण्यात येणार आहे. कधीकधी तुमचा संयम देखील निराशेचे आवरण घेऊन असतो, पण तुम्ही त्या निराशेच्या आवरणाला तोडू शकता आणि सकारात्मक ऊर्जेने भरू शकता. देवाचे नामस्मरण करा. देव तुमच्यापर्यंत जे काही संदेश पाठवतात, जे काही आशीर्वाद देतात त्याने परिपूर्ण व्हा आणि तुम्ही तुमची शक्ती, आध्यात्मिक शक्ती वाढवू शकता. तुमच्या दैनंदिन कार्यात तुम्हाला देवाची प्रत्येक ठिकाणी मदत असते आणि तुम्हाला उंचावणारे आशीर्वाद देखील प्राप्त होत असतात. स्वामी माऊलींचा हा दैवी पवित्र संदेश जर तुमच्यापुढे येऊन थांबला आहे तर तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल. तुम्ही ज्या काही शक्यतांनी भरू पाहत आहात ते सर्व काही मिळणार आहे. तुमच्या शक्यता वाढवल्या जातील. अगदी प्रत्येक गोष्टीचा टोकाला विचार करणे थांबवा. जर तुम्हाला नाते टिकवायचे आहे, नाते जपायचे आहे, वादविवाद टाळायचे आहे तर प्रत्येक गोष्टीकडे, अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करा ज्या तुमच्यासाठी योग्य नाहीत किंवा ज्या वादविवाद वारंवार उत्पन्न करत आहेत. त्यातून काहीही प्राप्त होणार नाही, फक्त वादविवादच निर्माण होतील. म्हणून काही गोष्टींकडे दुर्लक्ष करा. हे करणे आजपासून सुरुवात करा. तुम्ही पाहाल की तुमच्या घरात शांतता आणि खूप काही असे प्रश्न सोडवले जातील ज्यासाठी तुम्ही देवाची विनंती आणि प्रार्थना करत आहात. मला तुमच्यासाठी मदतीचा हात पाठवायचा आहे, तो योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत पोहोचावा आणि तुम्ही त्या आशीर्वादाने परिपूर्ण असावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. जेव्हा वेळ जाण्याअगोदर तुम्ही हा संदेश निवडला आहे तर आता तुमच्या मनातून नकारात्मकता दूर जाईल आणि सकारात्मक विचार वारंवार तुमच्या मनात येऊ लागतील. ते निरंतर तुमच्यासाठीच आहेत आणि तुमच्या मनातील ते सर्व काही नकारात्मक अगदी हा संदेश ऐकत असतानाच निघून जाणार आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जा देणारे आणि तुमच्या मनातून नकारात्मकता दूर करणारे आहे. तुम्ही काही न्याय हवा आहे म्हणून देवाकडे वारंवार प्रार्थना करत आहात. मला माहीत आहे, कारण ते मी ऐकतो आणि ते देवापर्यंत पोहोचवतो.
तुमच्यासाठी देवदूत कार्य करत आहे. तुमचा देवदूतावर विश्वास असल्यास होय, माझा देवदूतावर विश्वास आहे असे टाईप करा. देवदूत तुमची मध्यस्थी करतो आणि तुमचे प्रश्न देवापर्यंत पोहोचवतो. तुम्ही ज्या काही गोष्टींनी त्रस्त आहात किंवा त्रासात आहात तेव्हा हे संपूर्ण ब्रह्मांड तुमच्याकडे योजना करतं आणि देवदूताला तुमच्यापर्यंत पाठवतं. तुमचा प्रश्न देवाकडे उकलण्यासाठी देवदूताची मदत तुम्हाला मिळू लागते. तुमच्या मनातील अनेक प्रश्न सहजतेने तुम्ही देवापर्यंत पोहोचवू शकता. ती मध्यस्थी करणारा देवदूत आहे. देवदूताला तुम्ही स्वीकार करत असाल तर देवदूत तुमची मध्यस्थी करेल आणि तुमचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी देवापर्यंत तुमचे प्रश्न पोहोचवेल. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. मला देवदूताची कृपा हवी आहे, मला देवाची कृपा हवी आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तू कुठल्याही क्षणाला एकटा नाहीस, तर मी तुझ्यासोबत त्या देवदूतांना देतो जिथे तू त्यांना तुझ्या मनातले प्रश्न सांगू शकतोस आणि तुझ्यावर होणारे अत्याचार किंवा काही असे बळजबरीचे निर्णय जे तुझे मन घेऊ इच्छित नाही, पण तुला कधीकधी ते बळजबरीने घ्यावे लागतात, त्या क्षणालाही तुझी मदत केल्या जाणार आहे. तुम्ही जे काही कर्म करता किंवा चांगले कर्म करता ते निरपेक्ष भावनेने करा. देव सर्व काही पाहत आहे. देवाजवळून काहीही लपलेलं नाही किंवा देवाजवळून काहीही अशा गोष्टी नाहीत ज्या तुम्ही लपवू शकता. देव कृपाळू दृष्टीने तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतो. देव तुमचा उत्साह, आनंद आणि तुमची नाती तुमच्याकडे पाठवतो. त्यातील आनंद, गोडवा आणि प्रेम हे तुमच्यासाठीच आहे. प्रत्येक नात्यातून मिळणारे प्रेम हे सारखे नाही आणि प्रत्येक गोष्टीतून जे काही ताण निर्माण होतात तेही तुमचे नाहीत. देव म्हणतात, जसे प्रत्येक गोष्टीतून मिळणारे आशीर्वाद तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी महत्त्वाचे आहेत, त्याचप्रमाणे काही नातेही तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यातीलच काही नाते जे तुम्हाला जपायचे आहेत, तर काही नाते तुम्हाला अगदी काही क्षणातसुद्धा दूर करावेसे वाटतात. ते नाते देखील योग्य वेळेवर तुमच्यापासून दूर होतील. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर हे याच वेळेस प्राप्त व्हावे असे आवश्यक नाही, कारण काही वेळ गेल्यावर, काही काळ गेल्यावर जे काही योग्य निर्णय होतील ते तुमच्यासाठी अगदी सुखाचे, आनंदाचे क्षण आणणारे असतील.
पण तडकाफडकी निर्णय घेणे कधीकधी टाळणे आवश्यक आहे. कधीकधी काही निर्णयात वेळ लागणे आवश्यक आहे, कारण त्यामुळे मधला वेळ तुम्हाला मिळतो त्या निर्णयावर विचार करण्याचा, तुमचा विमर्श देण्याचा आणि तुमच्यासाठी सुखाची आशा निर्माण करण्याचा. जर तुम्ही हे मान्य करत असाल तर देवाचा न्याय तुमच्यासाठी असेल. जे कोणी भक्त स्वामी माऊलींकडे प्रार्थना करत आहे, न्याय मागत आहे, कुणी त्यांची फसवणूक केली आहे, कुणी त्यांचा अपमान केला आहे किंवा कुणी त्यांना दुखावले आहे, त्यासाठी जे कोणी स्वामी भक्त या क्षणाला देवांची, स्वामींची प्रार्थना करत आहेत की या सर्व काही त्रासातून मला बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखवा, तेव्हा देव न्याय करतो. देव न्याय तुमच्या दिशेने पाठवतो. फक्त तुम्ही संयम आणि धीर सोडायला नको. कधीकधी काही गोष्टी मनाच्या विरोधात होतील, घडतही असतील, त्याकडे दुर्लक्ष करू नका. जे काही मनाच्या विरोधात होत आहे तिथूनही तुमच्यासाठी काहीतरी चांगलेच पाठवण्याचे सामर्थ्य फक्त देवात आणि देवात आहे. तेव्हा दैवी आशीर्वादांवर विश्वास ठेवा. तुम्ही जे काही मागू पाहत आहात किंवा न्यायाची अपेक्षा ठेवत आहात तोच न्याय तुमच्यासोबत घडणार आहे, होणार आहे. दैवी ऊर्जा तुम्हाला ती प्रदान करते जी तुम्हाला हवी असलेली शक्ती आहे, आनंद आहे आणि तुमच्या इच्छापूर्तीचा आनंद आहे. देव तुमच्या शक्यता वाढवतो आणि देव तुम्हाला ते उजागर करतो जे तुमच्या जीवनात सत्य आहे. कधीकधी तुमच्या पुढे असलेले सत्य तुम्ही मान्य करत नाही, पण ते मान्य करावे लागते, कारण येणारा आशीर्वाद आणि येणारे सर्व काही तुमच्यासाठी जुळूनच येईल, पण तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. देव म्हणतात, ज्या नात्यांशी तुम्ही अगदी प्रेमाने आनंदाने असता ती नाती तुम्हाला हवी हवीशी असतात, पण ती खूप काही काळानंतर तुम्हाला प्राप्त होतात. त्यातील वेळ तुम्हाला अगदी अल्प वाटू लागतो की ही नाती निरंतर माझ्यासोबत असावी, निरंतर माझ्याजवळ असावी. आणि काही नाती अशी आहेत जी तुम्हाला निरंतर वाटते की ती दूर असावीत किंवा माझ्यात आणि त्यांच्यात कधीही संवाद होऊ नये. अशी नाती वारंवार तुमच्या पुढे येतात, कारण ते तुमचे मागील कर्म असते जे तुम्हाला पूर्ण करायचे आहे. जर तुम्ही ते सहजपणे पूर्ण केले आणि त्यातून बाहेर पडलात तर समजून जा की तुमचे ते कर्म तिथे संपवण्यात आले.
दैवी योजना अफाट आहे आणि दैवी आशीर्वादही अफाट आहे. तुम्ही काय मागू पाहता आणि कशासाठी कार्य करू इच्छिता हेही महत्त्वाचे आहे. देव तुमच्या जीवनाला इजेपासून, त्रासापासून आणि खूप काही संकटांपासून दूर करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतो. तेव्हा जेव्हा देव तुम्ही आठवण करता, देवाची प्रतीक्षा करता, देवाच्या न्यायाची आठवण करता, देवाला न्याय मागू लागता आणि देवही तुमच्यावर आशीर्वादांच्या रूपात तो न्याय प्रदान करतो. तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर असेल तर आत्ताच होय मला दैवी आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. दैवी अद्भुत शक्ती तुम्हाला सहाय्य करेल. स्वामींची दिव्य शक्ती तुम्हाला सहाय्य करेल. तुमच्या जीवनातून आशा, इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात. तुमच्या मनातील पवित्रता जागृत होईल. तुमच्या मनातील इच्छापूर्तीचा योग निर्माण होईल आणि तुमच्यासाठी वारंवार चमत्कार घडवून आणणारे देव तुमच्या इच्छा पूर्ण करतील. आजपर्यंत तुम्ही जे काही चमत्कार अनुभवले असतील तर आत्ताच कमेंट्स बॉक्समध्ये होय मी स्वामींचे चमत्कार अनुभवले आहे, माझ्या इच्छापूर्तीचे योग स्वामींनी दिले आहेत असे टाईप करा. आणि जर तुम्ही त्या प्रतीक्षेत आहात तर लवकरच तुमची प्रतीक्षा पूर्ण होईल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात आनंदात ठेवत. तुमच्या प्रगतीच्या दिशेत तुम्हाला ती प्रगती दिसून येवो आणि तुम्ही आनंदाने परिपूर्ण हो. तुमच्या नात्यांमध्ये ते प्रेम, आपुलकी आणि एकत्रीकरण निर्माण हो. तुमच्यात सुसंवाद निर्माण हो आणि तुमच्या मुलाबाळांना शिक्षण, प्रगती, आरोग्य, आनंदाची प्राप्ती स्वामी माऊलीच्या आशीर्वादाने हो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामी माऊली तुमच्या आयुष्यात तेच प्रदान करतात आणि तीच नाती देतात जी तुमच्यासाठी योग्य आहेत. कधीकधी जिथे वादविवाद होतात तिथे जाणे टाळा किंवा असे प्रश्न घेणे सोडवा जिथे तुम्हाला वादविवाद जाणवू लागतात. कधीकधी त्या जागा सोडा तर कधीकधी ते स्थान सोडा, त्यामुळे वादविवाद अधिक वाढतात. ज्या ठिकाणी तुम्हाला शांतता, आनंद आणि खूप काही प्रेमाची इच्छापूर्ती होते तिथे निरंतर राहण्याचा प्रयत्न करा. घरातही शांतता पाळा. हा संदेश ऐकत असताना एकाग्र मनाने जो कोणी भक्त स्वामींना प्रार्थना करेल की हे स्वामीराया, माझ्या आयुष्यातील कटू अनुभव, त्रास, त्रासदायक नाती आणि अशा काही गोष्टी वेगळ्या करा ज्यामुळे मला त्रास होत आहे, तर स्वामी नक्कीच तुमची प्रार्थना ऐकतील.
देव प्रार्थना ऐकतो, प्रार्थनेचे उत्तरही देतो आणि प्रार्थना स्वीकारतो. म्हणून प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना ऐकली जाते. आजही हा संदेश तुमच्या प्रार्थनेचे उत्तर म्हणून तुमच्यापर्यंत पाठवण्यात आलेला आहे. तुमच्यासाठी न्याय होईल यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.